नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत आपल्या स्वयंपाकघरामध्ये आवळा कँडी. असं म्हणतात की रोजचा एक आवळा खा आणि निरोगी आयुष्य जगा, पण रोज रोज आवळा खायला जमत नाही, कारण आवळा खूप तुरट असते. म्हणूनच आपण वेगवेगळ्या रेसिपी करतो आवळ्यापासून. तर आज आवळ्यापासून आपण करणार आहोत आवळा कँडी. आवळा कँडी करणं खूप सोपे आहे. काय करायचं, सर्वप्रथम गॅसवर एक पातेलं ठेवले मी, मोठं पातेलं ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं. इथे मी तांब्यावर पाणी टाकलेलं आहे आणि यावर आता आपल्याला चाळणी हो काय प्लेट हो ठेवायची, आपल्याला आवळे वापरून घ्यायचे. तर इथं मी आवळे स्वच्छ धुवून घेतले. तर आवळे धुताना मिठाच्या पाण्यात धुवायचे, कारण सगळं घाण निघून जाते आवळ्याची, आवळ्यावर पण घाण असते आणि जरासा डाग कमी डागाचा आवळा निवडायचा आपल्याला कँडी करण्यासाठी. इथं मी स्वच्छ आवळे धुवून घेतले तर मिठाच्या पाण्यानं आणि स्वच्छ कपड्यानं पुसून घेतलेले. इथं आवळे सगळे टाकून दिले, त्यावर प्लेट ठेवली, न वाफ जायची अशी प्लेट ठेवायची आणि आपल्याला 10 ते 15 मिनटं आवळे चांगले वाफवून घ्यायचे. तर आवळे चांगले नरम झाले की म्हणजे आपले आवळे चांगले वाफले. तर 10 मिनटं झालेले आहेत बघा. आता मी ते प्लेट काढून बघते, बघा चांगले असे आवळे वाफले आहेत, कारण त्याच्या पाकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण काय करूया, चाळणी खाली काढून घेऊया. चाळणी काढून घेतलेली, आता आपल्याला आवळे चांगले गार करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहेत. चांगले असे गार झाले आहेत बघा, किती मस्त पाकळ्या त्याच्या काढता आल्या तर सहजपणे. आता आपल्याला काय करायचं, पाकळ्या बाजूला करायच्या आणि त्यामधले बी बाजूला काढून टाकायचे. हे बघा अशा प्रकारे इथे मी सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून झालेल्या आहेत. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, लहानच मिक्सरचं भांडं घ्यायचं, कारण आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आणि लहान भांड्यात लवकर पेस्ट होते. म्हणून इथं काय करायचं, सगळे पाकळ्या आपण हे केलेल्या मोकळ्या त्यामध्ये टाकून द्यायच्या. सगळ्या अशा टाकून झालेल्या आहेत पाकळ्या. आता वरी झाकण लावायचं आणि मिक्सरला आपल्याला बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. असं निघत नसतं तर यामध्ये थोडीशी साखर टाकायची, म्हणजे पटकन निघते. इथे मी पण थोडीशी साखर टाकली, ते video घेण्यात आला नाही, पण थोडीशी काढताना मिक्सरमधून आपल्याला थोडीशी साखर टाकूनच मग काढायचं, पटकन निघते. आता मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही सगळी पेस्ट घालायची. चांगलं असं 2 मिनटं आपल्याला हलवीत राहायचे, एकसारखं हलवीत राहायचं, कारण खाली पण लागते बुडाला पॅनमध्ये. आणि कमीच गॅसवर आपल्याला सगळे हे परतून घ्यायचे, जास्त फुल गॅस करायचा नाही. 2 मिनटं परतले की आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायली मी. तुम्ही तुमच्या हिशोबानं साखर टाकू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे किती नाही. इथे मी पाव किलो आवळे घेतले तर अर्धा पाव साखर टाकलेली, अर्धा पाव साखर मस्त त्याचं हे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकले आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकले. काळ्या मिठाने आपल्या कँडीला खूप छान टेस्ट येते, म्हणून काळं मीठ आवश्यक टाका. तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता तिथे, पण मी टाकलं नाही. चांगलं असं परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा मस्त असं परतून झालेलं की यामध्ये एक चमचा पाणी आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर चांगलं असं मिक्स करून टाकायचे, कारण आपली कँडी छान अशी फिट्ट होते म्हणून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा पाणी मिक्स करून त्यामध्ये टाकायचं. एकसारखं हलवीत राहायचं, कारण यामध्ये गाठी पण होतात कॉर्नफ्लॉवरच्या. आता चांगलं असं मिक्स केलं की यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तूप घालायचे, साजूक तूप.
तूप टाकलं की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, याचा कलर आता चेंज झालेला आहे साखर टाकली म्हणून. असं आपल्याला पॅन ते पेस्ट सोड तर सगळे आपल्याला परतून घ्यायचे. आता इथे मी कुकरचं हे घेतले भांडं, तुम्ही काही पण घेऊ शकता, डबा वाटी काही पण. त्यामध्ये बटर पेपर टाकला आहे खाली. बटर पेपर नसला तुम्ही खाली तेल काही लावायचं, तूप, आणि त्यावर सगळे हे टाकून द्यायचे आपल्याला. चांगलं असे पांगून घ्यायचे आपल्याला चौकून. आपल्या याच्या चांगल्या छोट्या छोट्या अशा वड्या करून घ्यायच्या आहेत. एकसारखं असं चांगलं पांगून घ्यायचं. थोडं हे गरम असल्यानं उलथन्यालाच वापस यायले. थोडंसं गार झालं की पुन्हा पण तुम्ही असं चांगलं साफ करून घेऊ शकता. चांगलं असं साफ करून झाले. आता आपल्याला 10 मिनटं याला चांगलं असं गार करून घ्यायचं आहे. हे 10 मिनटं झाले की चाकून आधी आपल्या याला डब्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात. पटकन आपली अशी कँडी निघते बघा, किती मस्त सहजपणे निघाली बघा. किती मस्त आपली आवळा कँडी दिसत आहे बघा. कुकरच्या डब्यामधून सहजपणे निघाली, कारण खाली तेल आणि बटर पेपर लावला होता म्हणून. आता आपल्याला हे सगळं आधी बटर पेपर काढून घ्यायचं आहे. सगळा असा बटर पेपर काढून झाला की याच्या काय करायचं आपल्याला अशा उभ्या चाकून कट करून घ्यायचे. आपल्याला छोटे छोटे याच्या वड्या करून घ्यायच्या. हे बघा किती मस्त अशा कट करून झालेले. आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या वड्या कट करायच्या आता आणि साखरेच्या पिठी साखरमध्ये आपल्याला घोळून घ्यायचे हे चांगलं. मस्त अशी आवळी कँडी होती, नक्की करून बघा. लहान लेकराला पण आवडून ही अशी कँडी होती. सगळ्या अशा छोट्या छोट्या वड्या करून झाल्या. तर मी पिठी साखर घेतलेली एका प्लेटमध्ये. आता यामध्ये आपल्याला सगळ्या वड्या टाकायच्या आणि चांगल्या अशी पिठी साखरमध्ये आपल्याला घोळून घ्यायची आहे. तयार आहे आपली आवडी कँडी. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी नवीन रेसिपी घेऊन.